नमस्कार मित्रांनो, मी santosh terse, आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, सातवा वेतन आयोगाचा पगाराच्या संदर्भात मागच्या व्हिडिओमध्ये मी आपणास म्हटलं होतं की मार्च पेड इन एप्रिल पगार होणार हे निश्चित आहे, परंतु शाश्वती देता येत नव्हती, कारण विकल्प भरून घेणं सुरू होतं, काही ठिकाणी सुरू झालेलं होतं, काही ठिकाणी पूर्णही झालेलं होतं. परंतु आज मी तुम्हाला माझ्या जिल्हा परिषदेचं पत्र दाखवणार आहे, त्यावरून तुमची खात्री होईल की मार्चचा पगार हा एप्रिलमध्ये येणार एवढं निश्चित झालेलं आहे. कारण जोपर्यंत अशा स्वरूपाचं पत्र आपल्या विभागाकडून खात्याकडून येत नाही तोपर्यंत नेमकं आपल्याला सांगता येत नाही की पगार होईल किंवा नाही. विकल्प भरून घेणं सुरू होतं, परंतु आता तुम्हाला मी स्क्रीनवरती जे पत्र दाखवणार आहे ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हे जे पत्र आहे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचं पत्र आहे शिक्षण विभागाचं. या पत्रामध्ये काय म्हटलेलं पाहू शकता तुम्ही की शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा पगार मार्च माहे मार्च पेड इन एप्रिल करण्यात म्हणजे नवीन वेतन सुधारित वेतनानुसार करण्यात यावा. आणि त्या पत्रामध्ये असंही नमूद करण्यात आलेलं आहे की जानेवारी आणि फेब्रुवारीचा जो थकबाकी आहे किंवा फरक आहे तो त्याच पगारासोबत देण्यात यावी, अशा स्वरूपाचं हे शिक्षण विभागाचं पत्र आहे. तर मित्रांनो, आपण जे आता स्क्रीनवरती पाहिलं हे पत्र शिक्षण विभागाचं आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जे आताचं शिक्षण विभागाने काढलेलं पत्र आहे, म्हणजे मार्चचा पगार जो आहे तो नवीन वेतन संरचनेनुसार म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार करण्यात यावा अशा स्वरूपाचं हे पत्र आहे. म्हणजे इथे पूर्णपणे खात्री झालेली आहे की मार्चचा पगार जो निघणार तो सातव्या वेतन आयोगानुसार निघणार या ठिकाणी नक्की झालेलं आहे. ठीक आहे. परंतु मित्रांनो, हे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग म्हणजे माझ्या जिल्हा परिषदेचं आहे. आपापल्या तुमच्या आता तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पाहता, तुम्ही वेगवेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये कर्मचारी म्हणजे कार्यरत आहात तुम्ही, तर तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये नेमकी काय कंडिशन आहे ती मला इथे सांगता येणार नाही, परंतु तुम्हाला माहीत असेल की तुमच्या खात्याकडून अशा स्वरूपाचं पत्र आलं आहे का, आणि आलं असेल तर पगार मार्च पेड इन एप्रिल होणार एवढं निश्चित आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं की जोपर्यंत आदेश प्राप्त होत नाही कार्यालयाला तोपर्यंत ते काहीच करू शकत नाही. आता अशा प्रकारचे जर आदेश आपल्या कार्यालयाला प्राप्त झाले असतील तर मात्र निश्चितच आपण सांगू शकतो की मार्चचा पगार जो आहे तो एप्रिलमध्ये मिळणार आणि फरकासहित मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी एक जी आपली शंका होती की पगार नेमका कधी होणार, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आता संपत आलेला आहे. त्यामुळे आता इथे या माझ्या जिल्हा परिषदेचं मी तुम्हाला पत्र दाखवलं, त्यामुळे इतरही जिल्हा परिषदेमध्ये अशाच स्वरूपाचं आणि वेगवेगळ्या विभागाने वेगवेगळ्या स्वरूपात अशा प्रकारची पत्र काढलेली असतील असं मला वाटतं. आणि आपल्या जिल्हा परिषदेमध्ये काय नेमकी कंडिशन आहे ती तुम्ही कमेंट करून कळवलात तरी चालू शकतं, कारण निघणार, कारण एकदा प्रोसिजर सुरू झाली म्हणजे सगळीकडेच ती होईल एवढं निश्चितच आहे. तर मित्रांनो, एक जी मोठी आपली शंका होती पगाराबाबत ती आता इथे या ठिकाणी क्लिअर झालेली आहे. म्हणजे आपलं पूर्ण आता खात्री झालेली आहे की मार्चचा पगार जो आहे तो नवीन वेतन संरचनेनुसार म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार निघणार हे स्पष्ट झाले. परंतु आता आणि एक मोठं शंका आपल्या निर्माण अशी होणार की आपण जे कॅल्क्युलेशन केलेलं आहे ते आणि जो पगार येणार ते कॅल्क्युलेशन जुळतं का, कधी कळणार? ज्यावेळी पगार येणार त्यावेळी आपल्याला कळणार, त्यावेळी आपण जुळवून बघण्याचा प्रयत्न करणार. ते जर योग्य जुळत असेल तर आपण जे वेतन निश्चिती केलेली आहे, आपण म्हणजे स्वतः जी केलेली आहे त्यानुसारच तसंच आहे का हे आपल्याला त्याच वेळी करणार, आत्ताच सांगता येणार नाही. ठीक आहे, तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकॉन येणार त्याच्यावरती प्रेस करा, म्हणजे काय होणार की ज्यावेळी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होऊ शकेल. ठीक आहे, तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.